नमस्कार, आज आपण रेस्टॉरंट स्टाईल अशी एक रेसिपी पाहणार आहोत. तर ही आहे lasooni methi. अतिशय सुंदर अशी ही रेसिपी आहे. तशी मेथी तर खूप सुंदरच असते चवीला, पण ही भाजी अतिशय सुंदर लागते. तर अगदी सुटसुटीत पद्धतीने आपण हे तयार करणार आहोत. तर आता स्टेप नंबर एक आपण करूयात. दोन चमचे फुटाणे, दोन चमचे शेंगदाणे आणि दोन चमचे तीळ. शेंगदाणे आणि तीळ मी या ठिकाणी भाजून घेतलेले आहे आणि हे छान पाणी टाकून आपण याचं सुंदर असं बारीक वाटण तयार करून घेणार आहोत. आता स्टेप नंबर दोन आपण करूयात. एका कढईमध्ये आपण थोडं तेल टाकलेलं आहे आणि ह्या तेलामध्ये आपण दहा ते बारा असे लसणाच्या अख्ख्या पाकळ्या ज्या आहेत तर ह्या टाकून छान आपण परतवून घेणार आहोत. आणि त्यानंतर त्यामध्ये दोन जुड्या जी मेथी आहे तर ही स्वच्छ अशी धुवून आणि कोरडी करून कापून घेतलेली आहे आणि ही मेथी आपण त्यामध्ये टाकून परतून घेणार आहोत. आणि या मेथीसोबतच आपण अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा साखर आपण घालून हे छान असं मिश्रण परतवून घेणार आहोत. आणि ही मेथी परतून झाली की आपण तिला बाजूला ठेवून देणार आहोत. त्यामुळे आपली ही रेसिपी जी आहे तर अतिशय सुटसुटीत अशी तयार होईल. तर ह्या दोन स्टेप आपण आता करून ठेवलेले आहे. आता आपण स्टेप नंबर तीनकडे वळूया. तर यासाठी आपण पुन्हा एक कढई घेणार आहोत आणि त्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. आणि त्या तेलामध्ये मोहरी आणि जिरं घालून आपण भरपूर असा कापलेला जो लसूण आहे तर हा टाकून आपण परतून घेणार आहोत. तर आमच्या घरी हा थोडा लसूण जास्त झाला अशी तक्रार सगळ्यांनी केली होती. तर आपल्याला जसं वाटेल आपल्या आवडीनुसार तसा लसूण आपण वापर करायचा आहे. कारण याला नावच lasooni methi असल्यामुळे लसणाचा वापर मी भरपूर केलेला आहे. तर लसूण परतून झाल्यानंतर आपण बारीक कापलेला कांदा आणि अख्खी अशा दोन हिरव्या मिरच्या आणि त्यासोबत पुन्हा लसूण आणि अद्रकची पेस्टसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे आणि ती थोडी परतून घेतलेली आहे. आणि कांदा परतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि रंग येण्यासाठी आपण काश्मीरी लाल मिरचीचा वापर या ठिकाणी केलेला आहे. आणि नंतर अर्धा चमचा साधं तिखट आणि धणेपूड हे टाकून आपण छान असं त्याला परतून घेणार आहोत. आणि थोडंसं किंचित पाणी टाकून परतवल्यामुळे ते छान असे हे जे आपले हळद तिखट मीठ जे आहे तर ते छान असं भाजल्या जाते. आणि त्यानंतर आपण टमाटे टाकून छान असे हे टमाटे चांगले परतून घेणार आहोत. आणि या ठिकाणी आपण ग्रेव्हीला लागणारं मीठसुद्धा यामध्ये घालून घेतलेलं आहे, त्यामुळे टमाटे शिजण्यालासुद्धा मदत होते. आणि आता हे टमाटे शिजल्यानंतर आपण जे तयार करून घेतलेलं वाटण आहे तर हे या ठिकाणी घालून चांगलं आपण परतून घेणार आहोत.
थोड्या वेळ झाकण ठेवून आपल्याला ते शिजू द्यायचं आहे आणि छान असं तेल सुटलेलं आहे आणि आपल्याला छान अशी खमंग अशी हे वाटण जे आहे तर ते भाजून घ्यायचं आहे. आणि अशी माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे नवीन जे व्हिडिओ येतील तर त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि या ठिकाणी आपला मसाला भाजला गेला आहे. आपण यात थोडं आवश्यक तेवढं पाणी घालून घेतलेलं आहे आणि हा जो ही जी ग्रेव्ही आहे तर ही छान आपल्याला आता उकळू द्यायची आहे. आणि ही छान उकळल्यानंतर छान तिला थोडंसं तेल सुटते आणि त्यामध्ये आपल्याला जी आपण तयार केलेली मेथी जी आहे तर ही टाकून घ्यायची आहे आणि छान अशी परतून घ्यायची आहे आणि त्यालासुद्धा थोडीशी उकळी आपल्याला येऊ द्यायची आहे. छान एकजीव झाल्यानंतर आपली ही जी लसूणी मेथी आहे तर ही तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही अगदी सुटसुटीत आणि सोपी करून मी या ठिकाणी ही रेसिपी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच घरी ट्राय करा आणि मला तसं कमेंट करा. तर अशी ही लसूणी मेथी आपली तयार झालेली आहे. तर ती पोळी, नान, पराठा किंवा भातासोबत आपण खाऊ शकतो. धन्यवाद.